अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता लवकरच अष्टमी आणि नवमी येणार आहे. तर आपण नवरात्रीचं हवन कधी करायचं, त्याचबरोबर हवन कसं करायचं त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याचशा जणांना हवन म्हटलं की त्यांना असं वाटतं खूप काही करावं लागतं का, तर असं काही नाही आहे. एकदम साधं सिंपल घरच्या घरी आपण हवन करू शकतो. त्याला जास्त साहित्य सामग्री काहीच लागत नाही. फक्त तुम्हाला लागेल ते हवन कुंड लागेल आणि थोडंफार तुम्हाला गोऱ्या वगैरे लागतील हवनाला, आपण ज्या हवनासाठी वापरणार आहोत त्या लागणार आहेत. त्याची माहिती मी तुम्हाला सांगतेच पुढं काय काय लागणार आहे ते. पण हवन सर्वांनी करा. उपवास केला नाही केला, घट बसवला नाही केला, अखंड दिवा लावला नाही लावला, म्हणजे सेवा दुसरी काहीच झाली नाही नवरात्रामध्ये, तरीही हवन आवर्जून करा. सर्व महिलांनी करा. प्रत्येकाच्या घरी नवरात्रीचं हवन झालंच पाहिजे. कारण हवन म्हटलं की आपण देवीला जेवू घालत असतो. जो काही हवनामध्ये आपण हविद्रव्य टाकतो किंवा जे काही टाकतो आपण ते सर्व स्वाहाकार म्हणून टाकत असतो. आणि ज्या वेळेस आपण मोठ्याने स्वाहाकार म्हणतो, स्वाहा म्हणतो, त्यावेळेस अग्नी ही तिचं तोंड उघडत असते, म्हणजे देवी स्वतः ते आपण टाकलेलं ती स्वतः खात असते. त्याच्यामुळे हवनाला खूप महत्त्व आहे. सर्वांनी हवन करा. तर हवनासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे, तर बघा हवन कुंड लागेल सर्वप्रथम. तर नसेल तर एखादी मातीची कुंडी घ्या, ती पण नसेल तर एखादं म्हणजे घमेलं वगैरे जे तुम्हाला यूज करता येईल हवनासाठी ते घ्या, जे सोपं जाईल तुम्हाला हवन करायला तर ते घेऊ शकता. एक हवन कुंड आणून घ्यायचं, जास्त महाग नसतं, धार्मिक दुकानात तुम्हाला इझिली कुठे मिळून जातं. एकदा आणून घेतलं ना की आपल्याला टेन्शन राहत नाही. आपण दर वर्षी आपण नवरात्रीमध्ये हवन करतो, दिवाळीला आपल्याला हवन करावं लागतं, त्याच्यामुळे ती वस्तू कामी येणारी आहे. त्याच्यामध्ये घरी आणायची आणि म्हणजे यूज करायची. त्याच्यानंतर हवनकुंड लागेल. तर हवनकुंड एक पाट घ्यायचा. हवनकुंड कधीही जमिनीला स्पर्श होईल असं ठेवायचं नाही. पाट घ्या, काहीतरी घ्या, त्याच्यावर हवनकुंड ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला समिधा लागतील. तर समिधा म्हणजे काय, तर 5 प्रकारच्या झाडांची लाकडं ते तुम्हाला लागतील. तर ते तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, धार्मिक दुकानात जा, तुम्हाला तिथे ते समिधा म्हणलं की तुम्हाला ते समिधाचा पुडा देतात, तो आणायचा. समिधा लागतील. त्याच्यानंतर हवन पुडा तो पण लागेल तुम्हाला. तर तिथेच दोन्ही वस्तू एकत्र मिळून जातील, त्या आणायच्या. त्याच्यानंतर शुद्ध गाईचं तूप लागतं, तर ते आपल्या घरी असतंच, ते लागेल. त्याच्यानंतर तांदूळ, पांढरे तीळ, साखर हे एकत्र करायचं. हे तिन्ही वस्तू एकत्र करायच्या. त्याच्यानंतर थोडीशी खीर करायची, तांदळाची शिजवलेली खीर, ती थोडीशी खीर घ्यायची. ती जर नाही घेतली तर गाईचं दूध घ्या, खीर नाही घेता आली तर गाईचं दूध घ्या.
ते सर्व सामग्री तुम्हाला लागणार आहे हवन करण्यासाठी. जेव्हा आपण स्वाहाकार करतो त्यावेळेस ती त्याच्यामध्ये टाकण्यासाठी लागणार आहे. तर बघा एवढंच लागणार आहे. शेजारी एक दिवा लावायचा, धूप लावायचा, हळदी कुंकू घ्यायचं, आपण स्वतः खाली आसन बसायला घ्यायचं, एवढंच लागणार, बाकी काही लागणार नाही आहे. तर हे सर्वच तयारी करून ठेवायची. त्याच्यानंतर हवनामध्ये तुम्हाला गोवऱ्या असतील तर गोवऱ्या टाका, त्याच्यानंतर दुसरं इतर काही काड्या वगैरे असतील तर त्या टाका, जेणेकरून हवन आपलं जे काही सेवा आहे तो सेवा होईपर्यंत ते शांत चाललं पाहिजे असं तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्या समिधा आहेत त्या टाकायच्या आहेत. हवनपुडा आहे थोडासा टाकायचा, पूर्ण हवनपुडा टाकायचा नाही आहे, थोडासा टाका. त्याच्यानंतर हवन लावून द्या तुम्ही, अगोदर दिवा लावा, धूप लावा, हवनाची पूजा करा हळदी कुंकू वगैरे देऊन. त्याच्यानंतर अग्नी प्रज्वलित करा. म्हणजे आपण घरच्या देवघरातला जो दिवा असतो त्या दिव्याच्या याने तुम्हाला हवन पेटवायचं आहे. तर हवन पेटवून द्यायचं. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. सर्वप्रथम गणपती बाप्पांचं स्मरण करायचं म्हणजेच काय, तर गणपती बाप्पांचा मंत्र म्हणून गाईचं तूप टाकायचं त्याच्यामध्ये आणि स्वाहाकार करायचा आहे. 11 वेळेस मंत्र म्हणायचा, ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत स्वाहाकार करा. 11 वेळेस गाईचं तूप टाका. त्यावेळेस आपण मंत्र जरी हळूनी म्हटला तरी स्वाहाकार हा शब्द मोठ्यानेच आला पाहिजे, जेणेकरून त्या अग्नीला ऐकायला जाईल आणि ती तिचं तोंड उघडेल. अशा प्रकारे जेव्हा आपण स्वाहाकार म्हणतो त्याच वेळेस ते तूप आहे ते अग्नीमध्ये पडलं पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. 11 वेळेस गणपती बाप्पांचं मंत्र म्हणून स्वाहाकार करायचा. त्याच्यानंतर हवन आपण जेव्हा देवीचं करतो त्यावेळेस कोणती सेवा करायची आहे, तर बघा तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये जर सहकुटुंबानं जर ही सेवा केली तर पूर्ण दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणून हवन करायचं आहे वाचून. पूर्ण दुर्गा सप्तशतीचा पाठ जास्तीत जास्त 1.5 तास लागेल तुम्हाला ही सेवा करायला, पण खूप देवीची उच्च कोटीची सेवा आहे. साक्षात देवी आपल्या घरी जेवण करते आपण जेव्हा तिला स्वाहाकार करतो त्यावेळेस. दोन साखर आणि तीळ एकत्र केलेलं जे काही आहे ते टाकू शकता. पूर्ण सहकुटुंबाने तुम्हाला ही सेवा करायची आहे. जर बघा बसत असले सर्वजण घरातले तर दुर्गा सप्तशतीचा पाठच वाचून हवन करा, हवनयुक्त तो पाठ घ्या. जर नसेल होत, समजा तुमच्याकडून तुम्हाला वेळ जर नसेल तर कसं करायचं, दुसरी काय सेवा करायची, तर अगदी नवार्ण मंत्र 108 वेळेस नवार्ण मंत्र म्हणायचा आणि स्वाहाकार करायचा. ओम मॅम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा. आपण जेव्हा स्वाहा म्हणतो त्यावेळेसच ते हविद्रव्य त्याच्यात टाकायचं आहे. खूप सोपं हवन आहे, जास्त काही तुम्हाला लागणार नाही किंवा जास्त काही करायची गरज पण नाही आहे.
होत असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ प्रत्येक आपण जेव्हा स्टार्टिंग करतो त्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र, गायत्री मंत्र, नवार्ण मंत्र ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस स्वाहाकार करायचा. नंतर देव्या कवच वगैरे म्हणतो त्यावेळेस स्वाहाकार करायची गरज नाही. ते देव्या कवच, आता किलकम स्तोत्र ते सगळं वाचून घ्यायचं. नंतर पहिल्या अध्यायाला आपण हवन करायला सुरुवात करायची. प्रत्येक ओवी जेव्हा वाचतो त्यावेळेस हवन करायचं, प्रत्येक ओवीला हवन करायचं. खूप सोपं आहे, जास्त काही करायची गरज नाही, पण हवन मात्र आवर्जून करा. नवार्ण मंत्र 108 वेळेस म्हणायचा. नाही दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचून झाला, नवार्ण मंत्र 108 वेळेस म्हणा, ते म्हणत म्हणत हवन करा. ते पण नाही झालं तर श्रीसूक्त म्हणा, 16 वेळेस श्रीसूक्त म्हणून हवन करा. प्रत्येक ओवीला स्वाहाकार करायचा, ते सुद्धा तुम्ही करू शकता. खूप काही आहे हवन करायला, फक्त आपण करायला पाहिजे. आपण जेव्हा नवरात्राचं हवन करतो त्यावेळेस अष्टमीला तुम्ही हवन करू शकता, नवमीला, दोन्ही दिवस हवन करू शकता. म्हणजे तुम्हाला अष्टमीला जर नाही झालं तर तुम्ही नवमीला हवन करू शकता, कारण नवमीला ही देवी हवनातून निघत असते आणि आपण त्यावेळेस हवन जर केलं, कारण त्याच वेळेस हवन करायला पाहिजे अष्टमीला. आता काही भागामध्ये अष्टमीला हवन करतात, त्याच्यामुळे ते करतात, पण आपल्या इकडे नवमीला करत असते तर आपण नवमीलाच हवन करायचं आहे. तर अष्टमी आणि नवमी दोन्ही दिवशी हवन करायला चालतं. तर हवन मात्र आवर्जून करा. तर अशा प्रकारे तुम्ही हवन करू शकता, खूप सोपं आहे आणि आपल्या देवघरासमोर बसूनच हवन करायचं आहे, बाहेर कुठे वगैरे बसायचं नाही. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की घरामध्ये धूर वगैरे होतो, घरात मी कसं बसू, जास्त धूर वगैरे काहीही होत नाही. त्याच्यानंतर आपण पूर्ण हवन करतो त्यावेळेस काय करायचं आहे, आपण जेव्हा हवनाची अग्नी शांत करायची असते त्यावेळेस आपण जेव्हा हवन करतो त्यावेळेस हा अग्नी शांत करायची असते, त्यावेळेस थोडंसं गाईचं दूध शिंपडायचं त्या अग्नीवर, म्हणजे ती अग्नी शांत होते. शेवटला हे करायला विसरू नका. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. आणि आपण जेव्हा हवन करतो, हवन पूर्ण झाल्यावर जी काही उदी असते झालेली तयार, जी काही राख असते झालेली, ती कुठेही फेकून वगैरे देऊ नका. एक तर निर्माल्यामध्ये टाका, नाहीतर मग आपले घरासमोर झाडं वगैरे असतील तर त्याच्या बुडाला तुम्ही टाकून देऊ शकता. कुठेही अशी कचऱ्यात वगैरे फेकून देऊ नका, कारण ती सेवा केलेली आहे आपण आणि ती कुठेही टाकून द्यायची नसते.